मित्रांनो, S E C C चा अर्थ काय असा प्रश्न आपल्याला पडला असेल, तर चला आपण जाणून घेऊया. S E C C चा अर्थ सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणना, Social, Economic and Caste Census असा आहे. ही जनगणना भारत सरकारद्वारे ग्रामीण आणि शहरी भागातील कुटुंबांची सामाजिक आणि आर्थिक स्थिती तसेच त्यांच्या जातींची माहिती गोळा करण्यासाठी केली जाते. SECC चे मुख्य उद्देश. गरजू कुटुंबांची ओळख. या जनगणनेद्वारे ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब आणि गरजू कुटुंबांची ओळख पटवली जाते. योजनांसाठी लाभार्थी निवड. सरकारद्वारे राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांसाठी, जसे की घरकुल योजना, प्रधानमंत्री जनधन योजना, आयुष्मान भारत योजना इत्यादींसाठी पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी SECC डेटाचा उपयोग केला जातो. सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचे मूल्यांकन. या जनगणनेमुळे देशातील लोकसंख्येची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती कशी आहे याचे सविस्तर मूल्यांकन करता येते. धोरण निर्मितीसाठी डेटा. गोळा केलेल्या डेटाचा उपयोग सरकारला विविध सामाजिक आणि आर्थिक धोरणे तयार करण्यासाठी होतो. थोडक्यात, SECC हे एक महत्त्वाचे सर्वेक्षण आहे जे गरजू लोकांना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आणि सामाजिक समानता वाढवण्यासाठी मदत करते. घरकुल योजनेत देखील SECC दोन हजार अकराच्या आकडेवारीचा उपयोग लाभार्थ्यांची कायमस्वरूपी प्रतीक्षा यादी, Permanent Wait List P W L तयार करण्यासाठी केला जातो.